नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेला सध्या प्रचंड ट्रोलिंगचा सामना करावा लागत आहे. या मालिकेमध्ये जयंत आणि जान्हवीचं लग्न दाखवण्यात आलं. ही जोडी प्रेक्षकांना आवडली सुद्धा होती, पण लग्न झाल्यानंतर जयंतचा खरा चेहरा हळूहळू जान्हवीसमोर येऊ लागला. जयंत हा जान्हवीच्या बाबतीत प्रचंड प्रमाणात इन्सिक्युअर आहे. जान्हवीने दुसऱ्या पुरुषासोबत बोललेलं तर सोडाच, तर दुसऱ्या कोणा पुरुषाचं नाव घेतलेलं सुद्धा जयंतला चालत नाही. अशा या सायको वृत्तीच्या जयंतचा खरा चेहरा जान्हवीसमोर जरी आला असला तरी जयंतच्या भीतीने अजून हे सत्य जान्हवीने दळवी कुटुंबापासनं लपवलेलं आहे. आता नुकतंच या मालिकेमध्ये असं दाखवण्यात आलंय की जयंत हा जान्हवीला म्हणत असतो की कॉलेजमध्ये असताना तुझ्या सगळ्या मित्रांना तू चांगलेच निकनेम दिलेले आहेत, असेच एक निकनेम म्हणजे टोपण नाव तू मला सुद्धा दे. तेव्हा जान्हवीला मात्र जयंतचं काही बोलणं समजतच नसतं. तेव्हा यावरती जयंत हा जान्हवीला म्हणतो की काय बरं निकनेम देशील तू मला, सायको का? यावरती घाबरलेली जान्हवी मान डोलवतच त्याला नाही नाही असं म्हणते. तेव्हा सायको वृत्तीचा जयंत हा तर जान्हवीकडून त्याला सायको म्हणवून घेतो आणि घाबरलेली जान्हवीसुद्धा अडखळतच त्याला सायको असं म्हणते. तेव्हा हा सायको जयंत आता जान्हवीला पुन्हा म्हणतो की तुला मी सायको वाटतो का? तेव्हा घाबरलेली जान्हवी परत मान डोलवत त्याला नाही नाही असं म्हणते. तेव्हा मोठ्याने ओरडत जयंत आता जान्हवीला म्हणतो की तुझा भूतकाळसुद्धा तू माझ्यासोबत शेअर केलेला नाहीस आणि याची शिक्षा तुला मिळणारच. तेव्हा जान्हवी जयंतचं हे बोलणं ऐकून खूप घाबरते. आता जयंत हा जान्हवीला गुडघ्यांवरती हात वर करून बसायला लावतो आणि तिचा छळ करतो. मालिकेत जान्हवीला तिच्या नवऱ्याकडून होत असलेला छळ बघून प्रेक्षक मात्र खूप भडकलेले आहेत. प्रेक्षकांनी त्यांचा राग कमेंट्सद्वारे व्यक्त केला आहे. कमेंट्समधून प्रेक्षक म्हणतात, दिसून येत आहे की म्हणजे तुम्हाला काहीतरी लाजा वाटू द्या, TRPसाठी तुम्ही काहीही का दाखवत आहात का? सध्या आजूबाजूला स्त्रियांवरती अत्याचार झाल्याच्या रोज नवीन बातम्या ऐकायला मिळत आहे आणि अशातच तुम्ही स्त्रियांना सक्षम दाखवायचं सोडून त्यांचा छळ झालेल्या मालिकेतून दाखवत आहे. हे तुम्ही लगेचच बंद करा, ही मालिका बंद करा, अशा अनेक प्रेक्षकांनी कमेंट्स केल्या आहेत. आता मालिकेमध्ये जान्हवीला होत असलेला छळ कुठपर्यंत चालू राहणार आणि तिच्यावरती होत असलेला अन्यायाला ती कधी वाचा फोडणार हे बघणं रंजक ठरणार आहे. परंतु असेच अपडेट्स बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.